पण भारत स्काउट गाईड सातारा जिल्हा खरी कमाई या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे या ठिकाणी आपल्या स्काउट आणि गाईड यांनी विविध प्रकारच्या इकडं भाज्या ठेवलेल्या आहेत आणि खरी कमाई आपण पाहू शकतो. इकडं या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत आणि या स्टॉलवर विविध प्रकारची विक्री करण्यात येत आहे. इकडं आमच्या मावशीसुद्धा आलेल्या आहेत भाज्या घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता स्काउट ए काय चालू व्हिडिओ चालू आहे. स्काउट गाईड या ठिकाणी आहेत आजी इकडं भाजीपाला वगैरे घेत आहेत. हां, चला, हे कितीला आहे बोला? 5ला आणि 10ला. 10ला ठीक आहे का? 5ला हे काय आहे? शेंगदाणे. बर बर बर. हां, छान. हां, चला सांगा तुमचं कितीला आहे ढीग? नाव सांगा आपलं, संपूर्ण सांगा. ओवी, ओवी किशोर मोरे. अरे वा, छान. हां, काय ठेवलं विक्रीसाठी तुम्ही सांगा, काय विक्रीसाठी ठेवलेलं आहे हे? नाव सांगा. मिरच्याचा ढीग. आणि हे काय आहे? हा, शेंगा, पावट्याच्या शेंगा. हा, चला तुमचं सांगा. घेवड्याच्या शेंगा स्टॉल. चला सांगा तिकडं पुढं. हरभऱ्याची भाजी. बर बर. खरी कमाई या उपक्रमांतर्गत इकडं वांगीसुद्धा आहेत छानपैकी. इकडं आमच्या मावशी घेत आहेत, घ्या घ्या. तर इकडं आपला स्काउट आहे निरंजन आणि इकडं वेदांत आहे. आणि तू कुठला स्टॉल लावलेला आहे सांगा. स्काउट गाईडचे विद्यार्थी आहेत. भैरवनाथ भाजी दुकान स्टॉल संग्राम आणि आयुष पावटा मेथी पालक या भाजीचा स्टॉल आहे. या आपलं महिला मंडळ येते ना? अरे वा, इकडं बघा ह्याचे सुद्धा हे आणलेले आहे हरभऱ्याच्या पेंड वगैरे. हा, छान छान. हा, आलो आलो आलो. हा, तुमचंही घेणार आहे. चला, तुमचा कुठला स्टॉल आहे सांगा. स्काउट आणि गाईड यांचा इडली डोसा स्टॉल इकडं आहे आणि शुभ्रा दिदीचा मेंदूवडा आणि स्टॉल आहे खारे शेंगदाणे सृष्टी दिदीचा. हा, सृष्टी दिदी काय आणलंय विक्रीसाठी बोला आपण? बर, कितीला आहे त्या खारे शेंगदाणे? हे माप कितीला आहे छोटं? 10ला. हा, अरे वा, हे सुद्धा केलेलं आहे तुम्ही. वा वा, वा, छान. हे कसं असतं माप दाखवा. एक माप 10ला का? बरं बरं. हां, तुमचं सांगा. मेदूवडा छान बनवलेला आहे. तुम्ही काय बनवलं आहे? आपले स्काउट आणि गाईड आपल्या कोंजवडे शाळेतील हे विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी हे विक्रीसाठी स्टॉल आणलेला आहे. चला, आपले गाईड इकडं आहेत. काय विक्रीचा स्टॉल लावलेला आहे? मंचुरियन, पाणीपुरी. बर बर बर, छान. हां, इकडं या बाळानं ही स्टॉल लावलेला आहे का? हां, चला, अंगणवाडीचे ही मुलं आहेत. हां, चला, अल्तमश सांगा. अल्तमश बाळा या, व्हिडिओ सांगा, व्हिडिओमध्ये सांगा या. हां, माहिती बघा, अल्तमश दहीवडा स्टॉल आहे. अल्तमश आलेला आहे इकडं. काय तू इकडं स्टॉल लावलेला आहे सांगा, त्याचा दर. दही वडा, अरे वा, कितीला आहे तो?
5ला किंवा 10ला.
10ला किंवा 5ला असे दोन प्रकार आहेत. बरं बरं, ओके. हां, सांगा, मंचुरियन स्टॉल आहे इकडं आपल्या स्काउट गाईड या उपक्रमांतर्गत नाही का, कब आणि बुलबुल नाही का, कबचा आहे. हां, सांगा, साईराज मंचुरियन स्टॉल दाखवा, कुठं आहे मंचुरियन? इकडं आहे का? वर ठेवा की. अरे वा, छान, ओके. हां, चला, इकडं स्काउट आणि गाईडचे इकडं खूप छान हे चाललेलं आहे. हे माझे विद्यार्थी आहेत आणि खरेदीसाठी आलेले आहेत.
एकच नंबर आहे.
अण्णा चायनीज भेळ. अण्णा कुठं आहे? हा, अरे तू काय खात?
अण्णा चायनीज भेळ.
ए, चला सांगा माहिती, कोणता स्टॉल लावलेला आहे?
तुम्ही घ्या, एक तुम्ही घ्या.
घेतो, थांब, व्हिडिओ चालू.
तुम्ही घेतल्या म्हणून सांगतो.
हां, सांगा.
चायनीज भेळ आणि ओली भेळ.
पोळी भेळ. हा, कितीला आहे पातेले? हा हा हा
100 रुपये.
हां, पाणी पुरीचा स्टॉल आहे. पिल्लू, पिल्लू कुठं आहे? इकडं आहे का? बर बर बर, हा इकडं आहे का बाळाचा? हा हा हा, चला, इकडं बघा, केदारनाथ इडली स्टॉल. हा, चला दाखवा, इडली दाखवा बोला. हा बघा, स्काउट अँड गाईडचा हा उपक्रम आहे. या स्काउट आणि गाईड यांनी छान खरी कमाई अंतर्गत इकडं काय आणलेलं आहे? केदारनाथ इडली स्टॉल. बर, किती रुपयाला आहे, काय दरपत्रक सांगा की.
2 आणि 10 रुपयाला 3.
बर बर बर. हा, चला, इकडं स्टॉल कुठला आहे? फ्रूट स्टॉल आहे. पपई विक्री कितीला आहे पॅटीस?
10ला.
शौनक तुझा ना? हा हा हा.
10ला पॅटीस.
बर, हां, काय नाव दिलेलं आहे? हां, बर, साई पॅटीस. हां, बर बर, छान, व्हेरी गुड. हां हां, चला बघू कोणतं स्टॉल लावलेलं आहे सांग नाही. हां, चला, स्टॉलचं नाव सांगा. हां, असं ओरडायचं. ए अण्णा. हां, चला सांगा, तुमचं स्टॉलचं सांगा नाव. थांबा की, त्यांना जरा माहिती. हां, नाव सांगा, समर्थ नाव सांगा.
काय असं जास्त.
चैतन्य चने फुटाणे आणि सुकी भेळ तुझा आहे. हा, काय काय बनवलेलं आहे सांगा, दर सांगा. चला, इकडं स्काउट आहे. हां, चला तुमचं सांगा.
भजी स्टॉल.
भजी स्टॉल, बरं. किती रुपयाला आहे भजी?
20.
20ला. हां, तुमचं सांगा.
5 रुपयाला.
पास्ता 10 रुपयाला. बघू, हे दाखवा कसं केलंय तयार. मोमो का काय ते, कुठं आहे ते मोमो? हां, बरं. हां, तुमचं सांगा कितीला आहे? अरे वा, मृण्मयी दिदीचा स्टॉल आहे, स्वादिष्ट ओली भेळ. छान. एक प्लेट कितीला आहे? 5 किंवा 10 रुपये असे दोन आहेत का दर? बरं बरं. लहान कितीला? 5चं माप कुठलं? बरं बरं. हां, हे तुमचं सांगा.
आप्पे.
आप्पे बनवलेले आहेत. बरं बरं. खाली बसा की मी. हां, बघा ताई बी आलेले आहेत. हा, बरं झालं, निकम ताई आलेले आहेत. कितीला आहे बाळा भेंडी ती? हे भाजी, हे हरभऱ्याची पेंडी 10ला आहे का? बरं बरं बरं. हा, छान. बघा हरभरे छान आहेत. हा बघा, ताईंचा फोटो काढूया आपण. हा, इकडं बघा, इकडं बघा मुले सगळी. हा, चला, किती पैसे झाले बघा. व्यवहार ज्ञान आलं पाहिजे आपल्याला. हा, चला सोहम, इकडं बघा, कुठला तुमचा भाजी स्टॉल आहे? हा बघा, हे चांगली क्वालिटी आहे की नाही? आपल्या शेतात आहे हे असलं. बघा किती छान बनवलंय. हा आहे ना, त्याचे दर आहेत खूप, त्याचे दर आहेत ते बाजारामध्ये. हा हा हा, चला, हा मावशींचा फोटो काढूया. हा, छान. खरी कमाई काय इकडं विक्री केली? चला, स्काउट अँड गाईड खरी कमाई उपक्रमांतर्गत आपल्या शाळेतील हा स्टॉल आहे. तुमच्या स्टॉलचं नाव सांगा. किती रुपयाला दिलं हे? किती रुपयाला दिलं ते वजन करून? 20 रुपये अर्धा किलो, मग 30 रुपये. मग 1 किलोचा भाव किती? 60. बर. आणि पावशेर घ्यायचं असेल तर 15 रुपये. हा, बरोबर आहे. गणित हे आलं पाहिजे. बरोबर आहे. हा, आता बघा. हा, चला, तुमचं स्टॉलचं नाव सांगा. काय विकाय आणलंय, नाव सांगा. नाव सांगा की. भाजी किती रुपयाला भाजी आहे ही पेंडी? हा, 10 रुपयाला एक का दोन? एक म्हणा की मग 10 रुपयाला एक असं म्हणा. हा, मोठ्यानं म्हणा. एक. बर बर, छान, व्हेरी गुड. हा, इकडं भाजी सुद्धा आणलेली आहे बरं का इकडं विकण्यासाठी. अरे वा, हे कितीला आहे भाजी बाळा सांगा? 10 रुपयाला एक ढीक का? अरे वा वा वा, छान. आणि काय काय विकायला आणलंय तू सांग बाळा नाव. तुझं नाव सांग प्रथम.
तेजश्री दिदीनं काय काय विकायला आणलेलं आहे? नाव सांगा. हे ढी कसला आहे, तो काय, तो काय, भरपूर प्रकार आहेत आहे ना. हां, आल्याचा ढी कितीला आहे? 5 रुपयाला. अरे भरपूर 5 रुपयाला तुम्ही दिले, स्वस्त आहे म्हणजे स्टॉल. वा वा वा, छान छान. नाही ते 10 रुपयाला असतोय, 15ला किंवा 20ला. हा स्वस्त आणि मस्त. हा बरोबर, हा बरोबर, हा छान. हा आराध्याच्या मम्मी बी आलेत बाजारला, बरं झालं. हा हा छान. हा अरे इथं दुकानदार आपली ओवी कुठं आहे? ए ओवीला बोलवा इकडे, गिरायक आलंय. पे तिकडे नाही, इथं गिरायकाजवळ थांबा. हा हा इथं बसा. ती आपेच्या तिकडे गेली आहे तिला. हा बरोबर बरोबर. हा बसा. हा चला कितीला आहे बोला की. ओ ओ ओ म्हणजे घ्या म्हणायचं. हा घेतो, 10 रुपये द्यायचेत मला, देतो मी. छान.